नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. प्राथमिक आरोग्य केंद्र तळमावले अंतर्गत उपकेंद्र काढणे येथे घेण्यात आलेल्या कोरोना कॅम्पमध्ये छत्तीस जणांची कोरोना तपासणी. प्राथमिक आरोग्य केंद्र तळमावले अंतर्गत उपकेंद्र काढणे, तालुका पाटण या ठिकाणी कोरोना तपासणी कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये छत्तीस जणांची कोरोना तपासणी करण्यात आली. तसेच कुष्ठरोग व क्षयरोग संयुक्त रुग्ण शोध मोहीम अंतर्गत तपासणीही करण्यात आली. यावेळी उपस्थिती वैद्यकीय अधिकारी तळमावले उमेश गौंजारी सर, वैद्यकीय अधिकारी तळमावले मंगेश खबाले सर, आरोग्य सहाय्यक पावरा सर, तसेच आरोग्य सहाय्यिका कांबळे सिस्टर, त्याचप्रमाणे आरोग्य सेवक रोहित भोकरे, आरोग्य सेविका सोनाली परीट सिस्टर, तसेच C H O Dhairyasheel Sapkal, C H O Praveen Mane, तसेच आरोग्य सेवक स्वप्नील कांबळे, मयूर पाटील, आशा स्वयंसेविका वैशाली पाटील, योगिता तुपे हे सर्वजण यावेळी उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी नितीन खरातसह कॅमेरामन रोहित पाटील.
Snow Music Studio.